मी सुनील नामदेव पांडे लोहगावकर, भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 29चा उमेदवार आहे. माझ्या समवेत मितालीताई सावळेकर, पुनीत दादा जोशी व मंजुश्रीताई खर्डेकर असं आमचं चौघांचं पॅनल आहे. हा भंडारकर रोडपासनं ते हॅपी कॉलनी इथपर्यंतचा हा प्रभाग आहे. 76,000चं मतदान आहे. आम्ही कार्यकर्ता आणि इतक्या वर्ष केलेल्या कामाच्या जोरावरच आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठ नेते, पुणे शहरातल्या नेत्यांचे मी आभार मानतो की त्यांनी पार्टीतल्या कार्यकर्त्याचा विचार करून त्याला उमेदवारी दिली आणि ती उमेदवारीचा आम्ही नक्कीच चीज करू एवढंच सांगतो. नागरिकांचे जे प्रश्न आहेत, ते नागरिकांचे प्रश्न जे प्रलंबित राहिले आहेत, त्याला मुख्य कारण म्हणजे 4 वर्षाचा प्रशासक. त्या प्रशासकांमुळे जे काही प्रश्न आज आम्ही फिरत असताना आम्हाला जाणवतात, ते सगळे प्रश्न पुढील एक वर्षाच्या आत आम्ही सत्तेत आल्यानंतर त्वरित सोडवणार आहेत, हे नक्कीच आम्ही प्रभागातील नागरिकांना आश्वासित करतो. आमच्याकडून जनतेला अपेक्षित असंच काम होईल. आमच्यामधनं कुठल्याही प्रकारचा भेदभाव राहणार नाही. प्रामाणिकपणे जनतेची सेवा करणं हेच आमचं उद्दिष्ट राहील. प्रभागातलं स्वप्न म्हणजे जरी आमच्या स्वप्नात जरी काही असलं तरी नागरिकांकडनं जे प्रश्न येत आहेत त्याच्यावरच आम्ही कामकाज 100% करणार आहोत. आणि नागरिकांना जे हवं आहे, मी पुन्हा पुन्हा तेच वापरतो की नागरिकांना जे हवं आहे, चालण्यासाठी फुटपाथ रिकामा, रस्ता गुळगुळीत म्हणजे टार रोड पाहिजेत, त्याच्यावरच आमचे कामकाजाचं पूर्ण अधोरेखित असू आम्ही.